गेल्या आठवड्याच्या मुसळधार पावसानंतर महाराष्ट्राला दिलासा मिळाला आहे. हवामान खात्याने गुरुवारपासून पावसाचा जोर कमी होईल असा अंदाज वर्तवला आहे. बुधवारी अनेक भागात पावसाचा जोर कमी झाला. मुंबई आणि ठाणे परिसरात पाऊस ओसरला आहे. ज्या भागात पाऊस पडेल ते हलक्या ते मुसळधार पावसाच्या स्वरूपात असेल. रेल्वे सेवा आता सुधारत आहे. गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण राज्यासह मुंबईला देखील झोडपून काढणाऱ्या पावसामुळे राज्यातील जनतेचे मोठे हाल झाले आहेत. सततचा मुसळधार पाऊस, साचलेलं पाणी, चिखल, गोंधळ यामुळे जनजीवन विस्कळीत झालं. अनेक भागात पाणी साचलं. काही ठिकाणी तर इमारतींमध्ये, घरातही पाणी शिरल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. पावसामुळे वाहतूक कोंडी, रेल्वे सेवा ठप्प झाल्या. यामुळे तर लोकांच्या त्रासात आणखीनच भर पडली. याच मुसळधार पावसाने राज्यात कित्येक बळीही घेतले. त्यामुळे सगळेच लोक पावसाचा जोर ओसरावा याची वाट पाहत आहेत.